घरात कुणालाच आवडत नाही, पण मला जाम आवडते ही पालकची रेसिपी. तर सगळ्यात अगोदर ना इथं मी एक जुडी पालक घेतले आणि पालक हे 3-4 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले बघा. एक 10-15 मिनटं मी पाण्यातच ठेवली होती ही पालकची भाजी. त्याच्यामुळे काय होतं, जी माती बिती असेल ना सगळी निघून जाते, त्यासाठी भिजत घातली होती. आणि त्याच्यानंतर एक 3 पाण्याने मी धुवून घेतली. त्यासोबत इथे एक 15-20 काजू घेतलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मिरची आणि आलं घेतले. तर इथं सगळ्यात अगोदर ना एका पातेल्यामध्ये 2 तांबे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाले, आता ह्याच्यामध्ये जी पालकची भाजी धुवून ठेवली होती ही भाजी सगळी घालून घेतली. आणि आता बघा इथं उकळी आणली आणि एक 7-8 मिनटं मी या उकळत्या पाण्यातच ही पालकची भाजी ठेवणार आहे. गॅस चालूच आहे, तर चांगली इथं उकळी येऊन देणार आहे. तर बघू शकता मस्त असं एक 7-8 मिनटं ह्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर इथं पालक असा बऱ्यापैकी मऊ झाला आहे. आता गॅस बंद करते मी. इथं एका पातेल्यामध्ये इथं मी एकदम थंड असं फ्रीजमधलं पाणी घेतलं आहे. एक 2 ते 2.5 तांबे घेतले, भरपूर पाणी घेतले थंड. आता ह्याच्यामध्ये हा जो पालक शिजवून घेतला होता का नाही, हा पालक मी या पाण्यामध्ये घालते. त्याच्यामुळे रंग चांगला राहतो, हिरवागार असा रंग राहतो. त्याच्यामुळे थंड पाण्यामध्ये पालकाची पानं शिजवल्यानंतर घालून घ्यायचे. तर बघू शकता इथं थंड पाण्यामध्ये हा पालक घातला आहे आणि एक 5-6 मिनटं असाच ठेवून द्यायचे पाण्यामध्ये. तर पालक भिजतोय थंड पाण्यामध्ये, तोपर्यंत इथे मी जे काजू भिजायला ठेवले होते का नाही, तर या काजूची मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी पेस्ट करून घेते. किंवा मग जेव्हा आपण पालकची पानं शिजवू ना, पाण्यामध्ये उकळून घेऊ ना, तेव्हा काजू घातले तरी पण चालते. काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि मस्त अशी बारीक ह्याची पेस्ट करून घेते. बघू शकता मस्त अशी छान बारीक पेस्ट झाली याची. आता एका वाटीमध्ये ही पेस्ट मी काढून ठेवते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही आता पालकाची पानं मी थंड पाण्यामध्ये ठेवली होती ना, ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेत आणि एक 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात तिखट, त्यासोबत थोडंसं आलं घेतलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली, म्हणजे मुठभर कोथिंबीर घेतली. कोथिंबीर धुवून घेतले. आता ह्याचीसुद्धा चांगली बारीक अशी पेस्ट करून घेते. आणि तर पालकाचा रंग तुम्ही बघू शकता, मस्त असा हिरवागार रंग आला आहे. तर छान पेस्ट तयार झाले. आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे पळीभर. तर इथं तेलाच्या ऐवजी तूप तुम्ही वापरू शकता. तेल गरम झाले, तमालपत्र टाकले, दालचिनीचा एक तुकडा टाकला आणि जिरं टाकले. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये एक लाल मिरची घातली सुकलेली, असे तुकडे करून घातले. त्याच्यानंतर भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण घातला आहे. आता लसूण मी चांगला इथं लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे.
तर इथं बघू शकता लसूण बऱ्यापैकी छान असा रंग बदलला लसणाचा. आता त्यानंतर याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालते. कांदा खूप जास्त मी घातला नाही, मध्यम असा कांदा अगदी बारीक चिरून घातला आहे. आता इथं कांदासुद्धा मी चांगला लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. कांदा खूप जास्त मोठा चिरायचा नाही, मोठा चिरला तर त्याचे तुकडे तसेच राहतात, बारीक चिरला तर अगदी भाजीमध्ये मस्त असं मिळून येतो, त्यासाठी बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा चांगला लाल झाला आहे. आता याच्यामध्ये जी काजूची पेस्ट करून ठेवली होती तर ही काजूची पेस्ट घालते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. लगेचच ही पेस्ट अशी घट्टसर व्हायला लागले तर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे एकजीव होते. आता ह्याच्यामध्ये अगदी आंबट नसलेलं दही मी एक पाव वाटी घातले. दही घातल्यानंतर लगेच त्याच्यात थोडेफार मसाले घालते. तर सगळ्यात अगोदर हळद घातली, त्यानंतर थोडंसं कश्मीरी मिरची पावडर घातली, जी तिखट नाही फक्त रंग छान येतो. गरम मसाला घातला आहे, जिरा पावडर घातले, धने पावडर घातले. त्यानंतर हे सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आता चांगलं तेल सुटेपर्यंत हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दही घातले त्याच्यामुळे चांगलं हलवत राहायचं, अजिबातही मोकळं सोडायचं नाही, नाहीतर मग काय होतं दही पटकन फुटलं जातं. त्यासाठी गॅस अगदी मीडियम केला आहे आणि मस्त असं फेटून घेते मी हा सगळे मसाले. तर इथे बघू शकता मसाले चांगले तयार झालेत. दही, काजू पेस्ट आणि आपलं जे आलं लसूण हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झालेत. आता ह्याच्यामध्ये जे पालकाची पेस्ट करून ठेवली होती तर ही पालक पेस्ट घातली ह्याच्यामध्ये. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेते या मसाल्यात. तर बघा इथे चांगलं मिक्स करून झालं आहे. तर हे खूप जास्त घट्टसर आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पाणी घातले, पाणी घालून परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मीठ वापरलं नव्हतं, तर आता इथं चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा मी इथे साखर पण घातले. सगळ्याच चवी चांगल्या जुळून येतात त्यासाठी तर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातले. त्यानंतर हे सगळं परत असं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता ह्याच्यावरती ना झाकण घालते, गॅस अगदी मीडियम करून ह्याला उकळी आणून देते आणि एक 2 मिनिटांनी झाकण काढून मी परत हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. तर इथे बघा एक 2 मिनटं झालेत आणि उकळी पण चांगली आली. आता हे सगळं मी एकजीव करून घेते, परत मिक्स करून घेते. म्हणजे तर पालक आपला थोडासा अजून ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे.
तर आता परत मी झाकण घालते आणि एक 6 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती मस्त असं हा पालक शिजवून घेते. तर बघू शकता इथं आता पालक चांगला शिजला आहे, छान असं दाटसर पण झालं आहे. आणि पालकाची भाजी ही जी आपण बनवतो ना ती पालक पनीर, तर ते थंड झाल्यावर अजूनच छान घट्टसर होतं. आता इथं बघा एक चमचा भरून मी कसुरी मेथी घातले, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये पनीरचे बारीक असे तुकडे करून घेतलेत तर ते घालून घेते. तर इथं मी पनीर फ्राय करून घेतलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तेलावरती चांगलं दोन्ही साईडून मस्त असं रंग बदलेपर्यंत फ्राय करून मगच ह्याच्यामध्ये घालू शकता. पण मला असंच पनीर आवडतं, त्यासाठी मी फ्राय न करताच घातलेलं आहे. पनीर घालते बघा व्यवस्थित आता मिक्स करून घेते परत. ह्याच्यावरती आता झाकण घालून छान 1-2 मिनटं फक्त उकळी काढून घेते. आता हा तडका मला आवडतो म्हणून मी हा तडका करते. तर थोडंसं तूप गरम करून घेतलं इथं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं, अगदी खूप जास्त नाही, थोडंसं जिरं घातले, थोडंसं लसणाच्या पाकळ्या घातलेत आणि काश्मीरी मिरची पावडर थोडीशी घातली आणि मस्त असा ह्याचा तडका करून घेतला आहे. आता या पालक पनीरवरती मी हा तडका घालते. मस्त अशी टेस्ट येते आणि मला आवडतो, तुम्हाला नसेल आवडतो तुम्ही नका घालू. तर खूप छान असा हा तडका बसला आहे आणि मी मस्त आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता इथं छान असं पालक पनीर तयार झालं आहे. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत. तर हिरवागार असा रंग राहिला आहे पालकाचा, दिसायला अप्रतिम, चवीला खूप मस्त आणि अगदी साधी आणि सोपी, म्हणजे खूप जास्त मेहनत न करता झटपट अशी तयार झाली पालक पनीरची रेसिपी. तर मला सगळ्यात जास्त आवडते, त्यासाठी मी माझ्यासाठी आज स्पेशली ही रेसिपी बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर चला भेटू परत छान.